भाजपचे कल्याण पूर्वचे आमदार गणपत गायकवाड यांनी शिंदे सेनेचे शहर प्रमुख महेश गायकवाड आणि इतर दोघांवर पोलीस अधिकाऱ्याच्या केबिनमध्येच गोळीबार केल्याचं प्रकरण सध्या देशभर गाजतंय. मात्र सत्ताधारी पक्षाच्या एका आमदारानं आपल्याच मित्र पक्षाच्या पदाधिकाऱ्याविरुद्ध एवढं टोकाचं पाऊल उचलण्याचं कारण काय, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. उल्हासनगर जवळील द्वारली इथली पन्नास गुंठे जागा आमदार गणपत गायकवाड यांनी तिथल्या गावकऱ्यांकडून विकासासाठी घेतली होती. मात्र पूर्ण रक्कम न देताच त्यांनी ती आपल्या नावावर करून घेतली असा गावकऱ्यांचा आरोप आहे. तसंच जागेचा ताबा घेण्यावरून आमदार गायकवाड यांनी त्यांना जातीवाचक शिवीगाळ केल्याचेही तक्रारीत म्हटलंय. यावरून आमदाराविरोधात ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झालेला आहे. ही जमीन गावकऱ्यांना मिळवून देण्यासाठी शिंदे सेनेचे शहर प्रमुख महेश गायकवाड हस्तक्षेप करत असल्याचा आमदारांचा आरोप आहे. हे प्रकरण कोर्टातही गेलं. मात्र आमदार गायकवाडांकडे सगळे कागदपत्र असल्यानं कोर्टानं त्यांच्या बाजूनं निकाल दिला. या प्रकरणात हस्तक्षेप करणाऱ्या महेश गायकवाडांविरोधात आमदाराचा मुलगा वैभवनं पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. तिथं महेश गायकवाड आपल्या समर्थकांसह गेले होते. हे समजताच आमदार गायकवाडही तिथे गेले. आमदार गायकवाड आणि महेश गायकवाड यांच्यात तडजोडीची तयारीच नव्हती. याच वादातून आमदार गायकवाडने पोलीस निरीक्षकांच्याच केबिनमध्ये महेश आणि इतर दोघांवर सहा गोळ्या झाडल्या. या प्रकरणामुळे शिवसेना भाजपात मात्र तणावाचं वातावरण निर्माण झालं. स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार श्रीकांत शिंदे यांनी रुग्णालयात एका तासापेक्षा जास्त वेळ तळ ठोकून परिस्थितीची माहिती घेतली. कल्याण लोकसभा मतदारसंघात मुख्यमंत्र्यांचे पुत्र श्रीकांत शिंदे खासदार आहेत. मात्र आता भाजपचा या मतदारसंघावर दावा आहे. हे प्रकरण इतकं टोकाला गेलं की श्रीकांत शिंदे यांनी थेट राजीनाम्याची धमकीच दिली. भाजपच्याच या दबावावर पलटवार म्हणून कल्याण पूर्व या भाजपच्या विधानसभा मतदारसंघावर शिंदे सेनेनं दावेदारी सुरू केली होती. आमदार गणपत गायकवाड यांच्या या मतदारसंघात शिंदे सेनेचे महेश गायकवाड यांचे भावी आमदार म्हणून पोस्टरही लावले गेले. आपल्या आमदारकीत अडचणीच्या ठरणाऱ्या महेशवर याच रागातून आमदार गायकवाड यांनी गोळीबार केल्याचंही आता सांगितलं जातंय.